बांगलादेशात सुरू असलेल्या हिंसाचार व अराजकतेमुळे राज्यात काही ठिकाणी बंद पाळण्यात आला व त्यातूनच नाशिक आणि वैजापूर येथे काही समाजकंटकांनी जमावावर दगडफेक करून दोन समाजात तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न केला. बांगलादेशात उद्भवलेल्या परिस्थितीचा आपल्या अभोणा शहरातील तसेच परिसरातील शांततेवर परिणाम होऊ नये याकरिता तसेच आपल्या गावातील कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी अभोणा पोलीस स्टेशन अंतर्गत पोलीस उपनिरीक्षक यशवंतराव शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली अभोणा शहरात एकता रॅलीचे आयोजन करण्यात आले. गावाने नेहमीच एक आदर्श ठेवला आहे. ही एकजूट, हा एकोपा संपूर्ण जिल्ह्यात प्रेरणादायी ठरेल म्हणून या खास रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. तरी एकता रॅली यशस्वी करण्यासाठी सर्व धर्मीय, सर्व पक्षीय, सर्व समाज, सर्व सामाजिक संघटना, सर्व पत्रकार बांधव, सर्व महिला बचत गट, हद्दीतील सर्व पोलीस पाटील व सरपंच, विविध गणेश मंडळांनी या रॅलीमध्ये सहभाग नोंदवला. प्रतिनिधी गणेश पवार, कळवण.
एकता रॅलीचा, एकता रॅलीचा. हम सब एक है, हम सब एक है.
भारत माता की जय! भारत माता की जय! वंदे मातरम, वंदे मातरम.
चला, निघू आपण.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.